निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी सेवेकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोणती कोणती सेवा करायची आहे व संकष्ट चतुर्थीला कुठल्या गोष्टी केल्याने कुठलं फळ मिळेल याबाबत मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर बघा, संकष्टी संकष्टी चतुर्थीचं पूजन हे खूप महत्त्वाचं आहे, कारण ही पूजा भगवान गणपती आणि संकटहर्ता देवाचे कृपाआशीर्वाद प्राप्त करण्यासाठी केली जाते. संकष्ट चतुर्थीचा अर्थ संकट हरण म्हणजेच संकट दूर करणारी तिथी. गणपतीला संकटहर्ता मानले जाते. या दिवशी उपवास केल्याने जीवनात येणाऱ्या <clears throat> येणाऱ्या अडचणी दूर होतात. संकष्ट चतुर्थीला विशेष प्रार्थना केल्याने इच्छापूर्ती होते व मनशांती लाभते. भगवान गणपती आणि श्री स्वामी समर्थ यांचे पूजन केल्याने बुद्धी, यश, आरोग्य <clears throat> आणि समृद्धी वाढते. विशेषतः नोकरी आणि व्यवसाय किंवा शिक्षणात यश हवे असल्यास संकष्टी चतुर्थीची पूजा फलदायी असते. आपल्या धर हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीचा उपवास आणि पूजा केल्याने घरातील वातावरण हे सकारात्मक राहते आणि कुटुंबावर आलेली संकटे दूर होतात. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण, भक्ती आणि सेवा याचे महत्त्व जेवढे सांगितले गेलेले आहे, त्याचप्रमाणे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी स्वामींचे स्तोत्र, गुरु गुरुलीला, <coughs> स्वामी स्वामी चरित्र सारामृताचे वाचन आणि स्वामींचे नामस्मरण हे केल्याने आपली आत्मशुद्धी आणि भक्ती वाढते. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी व्रत आपण जे केले तर लोक, ज्यांनी कोणी संकष्ट चतुर्थीचे व्रत केले तर ते लोक आयुष्यात अडचणींना सामोरे जाण्यासाठी तयार होत असतात. बघा, विद्यार्थ्यांनी बुद्धिवृद्धीसाठी, नोकरी व्यवसायात यश हवे असणाऱ्यांनी किंवा संतान प्राप्तीसाठी किंवा कुटुंब सुखासाठी कोणत्याही प्रकारच्या व्याधींसाठी, मानसिक शारीरिक संकटापासून मुक्तीसाठी संकष्ट चतुर्थीची पूजा आपण करायला हवी आहे. ही ही पूजा केल्याने, चतुर्थीची पूजा केल्याने संकट दूर होतात, इच्छापूर्ती होते, जीवनात आनंद व शांती लाभते. तर आज आपल्याला बघा, सर्वात अगोदर देवा देवतेची पूजा म्हणजे आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. सकाळी आपण स्नान करताना पंचामृत किंवा पंचगव्य टाकून आपण आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपण आपली देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला गण आपल्या देव देवघरातील गणपतीची जी प्रतिमा आहे, मूर्ती आहे, तिचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. गणपती अथर्व शीर्षाचं पठण आपल्याला करायचं आहे. गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. त्याच ब बरोबर आज प्रज्ञा विवर्धन स्तोत्रही तुम्ही म्हणायचं आहे. त्या त्यानंतर बघा, आपल्याला गणपती देवतेला ज्या वेळेला आपण पूजा वगैरे अभिषेक वगैरे झाल्यानंतर आपल्याला आपल्या गणपतीला एकवीस दुर्वा वाहायच्या आहेत आणि एकवीस दुर्वा वाहत असताना ओम गण गणपते नमः हा मंत्राचा जप करत असताना एक दुर्वा हातात घेऊन ओम गण गणपते नमः म्हणायचं आणि आपली दुर्वा आपल्या गणपतीला अर्पण करायची. असं आपण एकवीस एकवीस दुर्वा आपल्याला वाहायच्या आहेत. एकवीस दुर्वा वाहिल्यानंतर आपल्याला गणपती देवतेला प्रार्थना करायची आहे की हे गणपती, मा आता तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो तो तुम्ही त्यांना सांगायचा आहे. त्यातून तुम्हाला बाहेर काढायचं काम गणपती देवता नक्की करतील. त्याचबरोबर तुम्हाला जर विद्यार्थ्यांना यशप्राप्ती करायची आहे अभ्यासामध्ये किंवा परीक्षेमध्ये, त्यासाठीही तुम्ही प्रार्थना करू शकता. त्यानंतर तुम्हाला ते एकवीस दुर्वा ही एकदम मन शांत ठेवून एकदम आपण पूर्णपणे त्या गणपती देवतेच्या भक्तीमध्ये लीन झालेला पाहिजे. असं जर आपण केलं, बघा आपण कोणी पण आपल्याला एकदम आत्मीयतेने हाक मारली तर आपल्यापर्यंत ती पोहोचत असते. त्याचप्रमाणे देवतेला आपण जर आपल्या मनातून कळकळीने हाक मारली तर देवता आपल्यासाठी कायम उभी असते. त्यामुळे आपण आपल्या देवतेवर विश्वास ठेवायचा आहे. पहिले तर आपल्याला सेवा करायची आहे स्वामी समर्थ महाराजांची, आपल्याला गणपती देवतेची सेवा करायची आहे. आपल्या देवघरातील प्रत्येक देवाची आपल्याला सेवा करायची आहे. ही दररोजच ही गोष्ट आजच्यासाठी नाही आहे, हे आपल्याला दररोज करायचं आहे. स्वामींचं नामस्मरणही दररोज करायचं आहे. आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अभिषेकही दररोज करायचा आहे. या गोष्टी आपल्याला आपल्या घरात सकारात्मकता, कुठल्याही प्रकारची कटकट किंवा किंवा म्हणतो ना आपण संकट येतं आपल्यावर, त्यावेळेला आपल्याला देवता आठवते. त्यामुळे आपल्या संकटाची जर मात्रा आपल्याला कमी ठेवायची असेल, कमी करायची असेल, आपल्या जीवनात संकट येऊ नये असं वाटत असेल तर सर्वांनी या सेवा कराव्यात. आज आपण गणपतीची सेवा करायची आहे, महाराजांची तर सेवा आपण दररोज करणारच आहोत. आणि माझं आवर्जून म्हणणं आहे की रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्र, महादेवाची पिंड असेल तर महादेवाची पिंडेवर तुम्ही अभिषेक करा, रुद्राचा अभिषेक करा. त्याने ते पाणी घरात सर्वांनी पिल्यानंतर आपल्याला खूप छान वाटतं. आपल्या घरात सकारात्मकता राहते, कटकटींचा नाश होतो, व्यसनाधीनता ही सुद्धा कायमची नायनाट होते. आणि गणपतीचं आज तुम्ही पाहिजे तेवढं नामस्मरण करा. आज गणपती देवतेचा दिवस आहे, संकट हरणारी ही देवता आहे, तर हिचं तुम्ही नक्की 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 नामस्मरण करा. ही माझी कळकळीनं तुम्हाला म्हणणं आहे. आणि गणपती आणि श्री स्वामी समर्थ यांचा विशेष आशीर्वाद आपल्याला या दिवशी आज मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी आजची सेवा करावी. गणपतींना जास्वंदाचं फूल, धूप, दीप, अगरबत्ती अर्पण करा. आपली ग गणपतीची आरती म्हणा. आणि सायंकाळी देखील तुम्ही गणपती देवतेला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देऊ शकता. तुम्ही नंतर जेव्हा उपवास सोडणार आहात त्यावेळेला जे तुम्ही खा खाण्यासाठी बनवलेलं असेल तेही तुम्ही गणपती देवतेला अर्पण करायचं आहे तो नैवेद्य. आणि त्याचबरोबर आपण दर चतुर्थीला मोदकांचा नैवेद्य बाप्पाला खूप आवडतो, तर मोदकांचा नैवेद्य तुम्हाला नक्की नक्की आज दाखवायचा आहे. बस मला एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन असतील, जे माझा हा व्हिडिओ बघत असतील, ज्यांना माझा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.